असं सांगतात रामायणामध्ये रामचंद्र प्रभू लंकेला जात होते. लंकेला जात असताना समुद्रावरती पूल बांधायचं ठरवलं. काय बांधायचं ठरवलं? झोपले काय तुम्ही? नाही ना? हा मग ठीक आहे. हा थोडं अधूनमधून बघावं लागतं आहे का नाही? लंकेला जात असताना समुद्रावरती पूल बांधायचं ठरवलं. प्रत्येकाने आपापलं योगदान द्यायचं ठरवलं. जे मोठे वानरं होते ते मोठमोठे पर्वत उचलून आणायचे. थोडा बेस आहे, थोडा आवाज द्या. जी लहान लहान वानरं होती ती ती थोडे थोडे छोटे छोटे दगड आणून टाकायचे. जी मोठी होती ते मोठं वजं उचलायची, जी छोटी होती ते छोटं वजं उचलायची. प्रत्येकाला वाटायचं की राम कार्यामध्ये माझं काहीतरी योगदान झालं पाहिजे, माझं शरीर झिजलं पाहिजे, मी काहीतरी कार्य केलं पाहिजे. भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला राम सेतूचं नाव निघेल त्या त्या वेळेला मलाही आनंद वाटेल की माझ्या जीवनात मी राम कार्यासाठी काहीतरी कार्य केलंय. त्याच्यामध्ये एक छोटीशी करुताई होती. खरुताई म्हणाली, माझं तर मला तर हा मी तर मोठी नाही, मला हात नाही पाय नाही, मी काय करावं? बाबा त्या खरुताईने विचार केला, अगर कोई कुछ करना चाहे तो क्या नहीं कर सकता साहब. जर एखाद्याने ठरवलं तर काय करू शकत नाही तो. असं म्हणता येत नसतं की मी काहीच करू शकत नाही, माझ्याकडे काहीच नाही. देवाने दिलेले हातपाय आहेत, डोळे आहेत, शरीर आहे ना, माणूस काहीही योगदान देऊ शकतं. तर खरुताईने काय करावं, काहीच नाही. जेव्हा वानर दगड आणायचे, नळनीळ त्याच्यावरती एकावरती रा लिहायचे, एकावरती म लिहायचे आणि दोन्ही दगड पाण्यामध्ये टाकायचे. त्यावेळेला खरुताई काय करायची, वाळवंटामध्ये जायची आणि वाळवंटामध्ये आपलं शरीर वाळूमध्ये महाराज घालून द्यायची. अंगाला लागलेली वाळू तेवढीच वाळू घेऊन यायची आणि दोन्ही दगडाच्या मध्ये आली का आपलं अंग हलवायची. परिणाम दोन्ही दगडाचा जॉईंट व्हायचा आणि त्याच्यामध्ये वाळूमध्ये पडल्या जायचं. तसं आपण प्रत्येकाने जर ठरवलं हे कार्य सिद्धीला गेलं पाहिजे, बागडे बाबाच्या पुण्यतिथीचं कार्य आहे, तर प्रत्येकाने थोडं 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 योगदान दिलं तर एक की लकडी दस का बोजा म्हणतात ना, तसं प्रत्येकाने जर थोडं थोडं सहकार्य केलं तर असं कार्य व्हायला वेळ लागत नाही. म्हणून आपण भाग्यवान आहोत, माणूस म्हणून जन्माला आलो. दुसरं भाग्य आहे भारतासारख्या देशात जन्माला आलो. बडे भाग मानस तनु पावा. पहिलं भाग्य आहे की माणूस म्हणून जन्माला आलो. दुसरं भाग्य आहे की भारतासारख्या पवित्र देशामध्ये जन्माला आलो, ज्या देशामध्ये महाराज बारा ज्योतिर्लिंग आहेत, या ठिकाणी अनेक अष्टविनायक आहेत, याच देशामध्ये गंगा यमुना सरस्वतीसारख्या पवित्र नद्या वाहतात, याच देशामध्ये अनेक संत ऋषी मुनी सिद्ध साधक या देशामध्ये जन्माला आले, याच देशामध्ये अनेक क्रांतिकारी झाले, याच देशामध्ये अनेक शूरवीर झाले. अशा पवित्र देशामध्ये आपण जन्माला आलोत महाराज. आणि त्याहीपेक्षा भाग्य आहे की बागडे बाबासारख्या, ज्ञानोबाराय तुकाराम महाराजासारख्या संतांच्या नंतर आपण जन्माला आलोत का? अरे ते जिथे संत जन्माला येतात ना ते पुण्यभूमी असते.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
वा,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते पावन तो देश.
पवित्र कुळ पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेते हरीचे दास जन्म घेते. अरे बागडे बाबा सारखे संत जन्माला आले, ही भूमी सामान्य आहे? सामान्य ही भूमी? या भूमीमध्ये येताना हजार वेळेला विचार करत चला की या भूमीमध्ये पाय पडलं ना, आपलं कितीतरी जन्मातलं पुण्य आहे की या भूमीमध्ये आपलं पाय पडतंय. आणि म्हणून ज्याला सिद्ध व्हायचंय ना त्याने या भूमीमध्ये यायचंय. कदाचित या भूमीत आल्यानंतर प्रसिद्धी मिळणार नाही, पण इथं आल्यानंतर माणूस सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. ही भूमी सामान्य नाही, म्हणून इथलं नाव काय? रेवण सिद्ध. काय नाव आहे? रेवण सिद्ध. म्हणून ज्याला सिद्ध व्हायचे त्याने या भूमीमध्ये यायचंय. प्रसिद्ध होण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत ना दादा.
असू दे बाबा, बसून घ्या आता. आता मध्ये मध्ये कोणी फिरू नका. म्हणून भारतासारखी पवित्र भूमी आहे, या भूमीमध्ये आपण जन्माला आलो. हा भारत देश एक अलौकिक देश आहे. ही भूमी अलौकिक आहे. या भूमीचं काय वर्णन करावं, या भूमीबद्दल बोलावं काय? इथले माणसं अलौकिक आहेत, इथली कर्मभूमी अलौकिक आहे, इथले वृक्ष अलौकिक आहेत, इथल्या नद्या अलौकिक आहेत, इथले समुद्र अलौकिक आहेत, इथले संत अलौकिक आहेत. या भूमीचं वर्णन करता येत नाही अशी अलौकिक भूमी आहे. अरे या देशात राहणारी माणसं झाडाला देव मानून पूजा करतात. या देशातली हिंदू संस्कृती कधी नागाला देव मानून पूजा करते, तर कधी वृक्षाला सात फेरे मारून जन्मोजन्मांतरी पती मिळावा म्हणून सात फेरे मारल्या जातात. प्रत्येक चराचरामध्ये ईश्वर सांगणारी जगातली एकमेव संस्कृती ते म्हणजे फक्त हिंदू संस्कृती. जगातल्या प्रत्येक वस्तूला देव मानण्यास सांगणारी जगातली फक्त एकमेव संस्कृती आहे ती म्हणजे हिंदू संस्कृती आहे. आमच्याकडे बघा ना, विविधतेने नटलेली संस्कृती आहेत ना.